C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील जांबरे इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आंघोळीचे पाणी गरम करण्यासाठी कमी लाकडात चालणाऱ्या बंबचं वितरण करण्यात आलं. हा वितरण सोहळा संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती चंदगड तालुक्याचे अध्यक्ष लक्ष्मण विश्राम गावडे यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात पंचायत समिती विस्तार अधिकारी श्री ठोंबरे सर, ग्लोबल मराठा रणरागिणी ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षा धन्वंतरी देसाई, वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन ट्रस्टचे संचालक गिरीश परदेशी, सरपंच विष्णू गावडे, ग्रामसेवक अश्विनी कुंभार, वनपाल कृष्णा डेळीकर, कृषी सहाय्यक श्री साबळे यासह शालेय शिक्षक, कर्मचारी तसेच जांबरे ग्रामस्थ, महिला मंडळ व तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमात आंघोळीसाठी पाणी गरम करण्याकरता लागणाऱ्या लाकडाचं प्रमाण कमी व्हावं, लाकडाची बचत व्हावी, जंगलतोड थांबावी या उद्देशानं बंबचं वितरण करण्यात आलं. विशेष म्हणजे वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन ट्रस्ट यांचे संचालक गिरीश परदेशी पंजाबी यांनी मोलाचं सहकार्य करत संपूर्ण गावाला अनुदानावर बंब उपलब्ध करून दिले. झाडे लावा जंगल वाचवा या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे पर्यावरण संरक्षणाबाबत ग्रामस्थांमध्ये जनजागृती निर्माण झाली. ग्रामपंचायतीच्या लोकसहभागातून विकासाचा आदर्श नमुना समोर आला. अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण, पर्यावरणपूरक व लोकहिताचे उपक्रम सातत्यानं राबवून जांबरे ग्रामपंचायत तालुक्यात अग्रेसर ठरते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत आम्ही जांबरे ग्रामपंचायतीनं बंब वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जी संस्था, जे फाउंडेशन वाईल्ड लाईफ WCD या संस्थेअंतर्गत या बंब आम्हाला ग्रामपंचायतीला त्यांनी सुपूर्द केलेले आहेत. अनेक वेळेला आम्हाला या संस्थेनं भरीव अशी गावासाठी मदत केलेली आहे आणि त्याच संस्थेअंतर्गत आम्ही अगोदरपूर्वी सोलर वाटप वगैरे केलेलं आहे आणि या अभियानाला आम्हाला मोठं सहकार्य त्यांचं लाभलं. त्यामुळं प्रत्येक गावाला आज हा बंब वाटप करत आहोत. या बंब वाटपचं वैशिष्ट्य किंवा या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की ही संस्था वन खात्याशी संयुक्त आहे, म्हणजे फॉरेस्टशी संयुक्त आहे. त्यांचा उद्देश एवढाच आहे की जंगल वाचवा, झाडे लावा. या अंतर्गत या बंबाला लाकूड जे जाळण जे आहे ते अतिशय कमी प्रमाणात लागतं आहे. त्याबरोबरच आपण जी वृक्षतोड करतो, आपल्याला जेवण करायला म्हणा किंवा पाणी गरम करायला जे लाकूड लागतंय ते अतिशय कमी प्रमाणात या बंबात लागतंय. मग हा त्यांनी एक संशोधन करून जंगल वाचवण्यासाठी हा बंब त्यांनी तयार केलेला आहे. याची कमीत कमी 8,000 रुपये किंमत आहे, पण या संस्थेच्या अंतर्गत 1950 रुपये भरून अगदी म्हणजे अल्प दरामध्ये हा बंब आम्हाला जांबरे ग्रामपंचायतीला त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणून मी त्यांचे परत एकदा आभार मानतो. अशाच साहेब ज्या काही स्कीमा असतील, ज्या काही योजना तुमच्या असतील त्या आमच्यापर्यंत पोचवाल अशी मी अपेक्षा करतो. आणि या कार्यक्रमासाठी आमचे विस्तार अधिकारी साहेब ठोंबरे साहेब, तसेच आमचे दादा लक्ष्मण गावडे, डेळेकर साहेब, संधी साहेब, साबळे साहेब, गिरीश पंजाबी सर, देसाई मॅडम, ग्रामसेवक मॅडम आणि सगळीच आमचे ग्रामस्थ जे उपस्थितीत आहेत त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करून हा कार्यक्रम आता आम्ही पुढं चालू करतो. धन्यवाद.